नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 3 जानेवारी 2026 रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कापूस बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला बाजारभावाचे अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला बोरगाव मंजू येथे अवकालेले 2210 क्विंटल, जास्तीचा दर मिळालेला 8010 रुपये क्विंटल. सर्व संदर 7789 रुपये क्विंटल जातं लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती उंबरखेड या ठिकाणी अवकालेले 1012 क्विंटल, जास्तीत दर 7650 रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा येथे अवकालेले 800 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7580 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती आहे काटोल येथे अवकालेले 148 क्विंटल, जास्तीत दर 7500 रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती सिंधी सेलो येथे जास्तीत दर 8010 रुपये क्विंटल जाते लांब स्टेपलचा कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट येथे जास्तीत दर 8010 रुपये क्विंटल जाते मध्यम स्टेपलचा कापूस.